नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. बारामतीची निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी करून देवेंद्र फडणवीस यांनी अर्धी लढाई तर जिंकली. 2014 पासून भारतीय निवडणुकांचा कल पाहिला तर राज्यांमधील विधानसभा निवडणुकांपेक्षा लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला चांगलं यश मिळतंय. याचं ठळक उदाहरण म्हणजे राजस्थानची विधानसभा निवडणूक. त्या निवडणुकीमध्ये मोदी तुझसे बैर नहीं, वसुंधरा तेरी खैर नहीं अशी घोषणा देण्यात आली होती आणि ती प्रत्यक्षातही आली. त्या निवडणुकीत विधानसभेत भाजपचा पराभव झाला, परंतु 2019च्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजपने सर्वच जागा जिंकल्या. देवेंद्र फडणवीस यांनी चाणाक्षपणे हा मुद्दा उचलून बारामतीची निवडणूक सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार किंवा शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी न करता या निवडणुकीला नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असं स्वरूप दिलंय. नरेंद्र मोदींसमोर राहुल गांधी किती निष्प्रभ होतात हे लोकसभेच्या मागील दोन निवडणुकींमध्ये दिसून आलंय. नरेंद्र मोदींनी भारत विकसित करण्यासाठी जी मोहीम उघडली त्या मोहिमेत सहभागी होण्यासाठी मोदींच्या विचाराचा आणि मोदींना साथ देणारा खासदार निवडून द्या असं देवेंद्र फडणवीस सांगतात. तेव्हा शरद पवारांनी अजित पवारांच्या विरोधात नात्यांचं जे मायाजाल उभं केलं आहे ते किंवा नवख्या उमेदवाराचा मुद्दा, बारामती मतदारसंघातील स्थानिक प्रश्न इत्यादी गोष्टींवर प्रभाव पडणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारामतीची निवडणूक देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या हातात घेतली हे त्यांनी विजय शिवतारे यांचं बंड शांत करून, हर्षवर्धन पाटील यांची नाराजी दूर करून, शरद पवारांना धक्का देत प्रवीण मानेंना सोबत घेऊन दाखवून दिले. देवेंद्र फडणवीस यांच्या इंदापूरमधील जाहीर सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील राहिलेल्या 5 मतदारसंघात अशाच जाहीर सभा घेतल्या आणि नरेंद्र मोदींनी बारामतीत एक प्रचार सभा घेतली तर बारामती निवडणुकीचा निकाल ऐकण्यासाठी 4 जूनपर्यंत वाट पाहण्याची गरजच भासणार नाही अशी चर्चा बारामती परिसरात पाहायला मिळते.